तर येथे ना मी बनवत आहे बाजरीची तिखट भाकरी. तर मी ना पहिले एक कपडा टाकून घेतला, त्यावरती थोडंसं पाणी टाकते, म्हणजे कपडा ओला करून घेते, जेणेकरून परात सरकणार नाही आणि भाकरी पण छान थापता येईल. आणि जर आपण खाली कपडा नाही टाकला ना तर परात खूप सरकते आणि भाकरी पण थापता येत नाही. त्यामुळं मग असं ओलसर कपडा करून घ्यायचा आणि मग व्यवस्थित परात त्याला चिटकून राहते आणि छान थापता येते. तर इथे मी पीठ चाळून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर कांदा टाकला. कोथिंबीर कांदा मी आधीच चिरून घेतलेला होता. त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर टाकली. त्यानंतर थोडंसं चवीनुसार त्यामध्ये ना मीठ टाकायचं आणि थोडीशी हळदसुद्धा टाकली त्यामध्ये आणि थोडीशी पुन्हा कोथिंबीर ॲड करून घेतली आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं सगळं. त्यानंतर पाणी टाकून ना पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता आणि फुल गॅस करून ठेवलेला होता, कारण की तवा लोखंडाचा होता आणि हा खूप जाड तवा आहे, तर त्याला तापायला खूप टाईम लागतो, नाही तर मग पहिली भाकर ना व्यवस्थित होत नाही जर तवा व्यवस्थित जर तापलेला नसला तर. तर त्यामुळे ना मग मी आधीच तवा फुल गॅसवर तापवायला ठेवला आणि त्यामध्ये ना थोडंसं पीठ ॲड करून पुन्हा पीठ मळून घेतलं व्यवस्थित. आणि मी पण ना ही भाकरी पहिल्यांदाच बनवत होते, तर त्यामुळं फर्स्ट टाईम म्हटलं कांदा कोथिंबीर टाकल्याच्या नंतर थापता येईल की नाही, त्यामुळं मापातच कांदा कोथिंबीर टाकली आणि मापातच पीठ मळलं एका भाकरीत, म्हणजे छोट्या भाकरीपुरतं छोटीशी आणि पातळ होईल या मापात. आणि तशी पातळच भाकरी खायला पण छान लागते. तर आता इथे पीठ मळून झालेलं होतं व्यवस्थित आणि पिठाचा गोळा तुम्ही बघत असेल मस्त झालेला होता. आणि आपण जितकं चांगलं जास्त पीठ मळतो ना व्यवस्थित, तर तेवढी भाकर खायला टेस्ट पण येते, म्हणजे अशी जास्त पिठाळ भाकर लागत नाही. त्यामुळे व्यवस्थित पीठ मळून घ्यावं लागतं जास्त आणि ती थापता पण चांगली येते, नाही तर मग तुटून पण जाते चांगलं पीठ नाही मळलं तर. तर इथे ना उंडा बनवून घेतलेला होता मी आणि त्यानंतर खाली बाजरीचं पीठ टाकून घेत होते आणि त्यावरती दोन्ही हातांना पीठ लावून ती भाकरी थापत होते. तर या पद्धतीने अशी मस्त थापता आली ती भाकरी. मला वाटलं कांदा वगैरे असेल तर त्यामुळं मग ती मध्येच हे होईल का, असं काहीच नाही, पण एकदम भारी मस्त थापता आली आणि खायला पण खूप टेस्टी झाली होती. दहीसोबत खूप छान लागते, दही किंवा लोणचं. आणि तव्यावर जर जास्त वेळ ठेवली ना कडक होण्यासाठी, कुरकुरीत अशी भाजली ना तर कमी गॅसवरती, तर एवढी छान लागते ती. तर आता इथे मी भाकरी ना उलटून बघत होते, तर मला थोडीशी ती चिकटल्यासारखी वाटली तिथे, तर त्यामुळं मी साईडला परत थोडीशी सरकून घेतली आणि दुसऱ्या साईडने ती उलटली. म्हणजे असंच करायचं, कधी जर आपल्याला वाटलं ना चिकटली तर त्याच साईडने नाही उलटायची, थोडीशी साईडला सरकून घ्यायची, म्हणजे भाकरी नाही सरकवायची, परत सरकायची आणि तिकडच्या साईडने उचलायची, तर ती व्यवस्थित निघून येते भाकरी. तर आता त्यावरती ना पाणी लावून घेते भाकरीवरती.
आणि तवा जास्त आहे ना, मी तुम्हाला म्हटले आहे या तव्याला खूप जास्त टाईम लागतो गरम होण्यासाठी. तरी मी इतका फुल गॅस ठेवलेला होता, तरी पण ती भाकरी नाही एवढी खास पचली नव्हती फर्स्ट भाकरी. तर मी त्यामुळे थोडीशी अजून होऊन दिली आणि आता भाकरी छान म्हणजे झाली होती, तर मी तिला आता पलटून घेतलं. आता पुन्हा इथे मी दुसरी भाकरी बनवून घेत होते. आता मला पहिल्या भाकरीचा अंदाज छान आला, तर म्हणजे कांदा वगैरे टाकल्याच्या नंतर पण ती छान थापता आली, कारण मी पहिल्यांदाच बनवत होते. तर त्यानंतर आता मी चांगली जास्त कोथिंबीर टाकली, कांदा पण त्यामध्ये जास्त ॲड करणार होते आणि पीठ पण थोडंसं जास्त घेतलं होतं आणि थोडीशी मोठी भाकर बनवणार होते. कोथिंबीर भरपूर घातली त्यामध्ये, <clears throat> कारण की कोथिंबीरींना खूप छान टेस्ट येते. त्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर टाकली 1 चमचा, आपल्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि हळद पावडर थोडीशी टाकली, थोडीशी मीठ टाकलं चवीनुसार आणि ते आता पुन्हा मिक्स करून घेतलं पहिल्या भाकरीसारखंच. आणि पाणी टाकून ना पीठ व्यवस्थित मळून घेते. तोपर्यंत ती भाकरी ना वरती गॅसवर भाजत होती. आणि अशी भाजल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या साईडने ती गॅसवर पण भाजू शकता किंवा मग तव्यावरती पण भाजू शकता. तव्यावरती भाजली तरी छानच होते, तिला एकदम कडक कुरकुरीत भाजून घ्यायचं कमी गॅसवरती. आणि जर इतका वेळ नसेल ना तर शेवटची छोटी भाकरी, आपली शेवटची भाकरी असते ना, तर ती कमी कमी गॅसवर तव्यावर ठेवायची, ती पण खूप कडक मस्त लागते कुरकुरीत खाण्यासाठी. तर आता इथे दुसऱ्या भाकरीचं पण पीठ मी मळून घेतलं आणि ती पण आता जवळजवळ पीठ मळून झालं होतं आणि ती पण मी भाकरी थापण्यासाठी घेतलं आणि ती पण थापायला काहीच प्रॉब्लेम आला नाही. आणि हे थालीपीठ पण आपण थोडंसं असंच बनवतो, पण त्यामध्ये ना वेगवेगळे पीठ म्हणजे घेतो, बेसन पीठ, त्यानंतर बाजरीचं पीठ, आपल्याला जे पाहिजे ना ते पीठ आपण ॲड करून ते बनवू शकतो आणि हेल्दी पण राहतं खाण्यासाठी. आणि बाजरीच्या भाकरीचे पण बरेच फायदे आपल्याला बघायला भेटतात, म्हणजे शरीरासाठी लोह वाढतं बाजरीच्या भाकरीने. तर आता या पद्धतीने पण तुम्ही भाजू शकता असं तव्यावरती दुसऱ्या साईडनेच किंवा मग गॅसवर पण. मी गॅसवरच भाजणार होते, तर त्यामुळं मग मी ती सरळ करून बाजूला ठेवून दिली. आता ही भाकरी ना त्यावरती तव्यावरती टाकली, तिला पाणी वगैरे लावून ती उलटी करून ठेवणार होते आणि पहिली भाकरी ना गॅसवरती भाजून घेणार होते. तर ही भाकरी आता साईडला ठेवून देणार आणि पहिली भाकरी गॅसवरती भाजून घेणार आहे. तर छान दिसायला कलर पण छान आलाय आणि खायला पण ती खरंच भारी लागली होती. या पद्धतीने गॅसवर भाजते मी.
तर आता भाकरी पण भाजून झाली आणि त्यावर वरून ना मी पुन्हा कांदा कोथिंबीर हे टाकणार होते, कारण की छान टेस्ट येते त्याने खाण्यासाठी. त्यावर कांद्यावर ना थोडीशी लाल मिरची पावडर मारायची, खायला खूप भारी लागते ती. आणि आपण हे दह्यासोबत खाऊ शकतो.
चांगली वरून ठेव ना.
चांगली आहे.
चल, मम्माने काय आणलं बघ आपल्याला.
गरम आहे, गरम, गरम, गरम.
चल, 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 ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अगं, गरम आहे ना मीरा.
गरम आहे हा.
कसं लागतं खाऊन बघा.
हा गरम हा बाबू. मम्माने आपल्याला आणली भाकरी.
तिखट दिल नका देऊ.
थोडी.
अहो तिखट आहे.
छान मम्मीला ना सुपर.
वीरा कशी आहे ग?
खरंच मस्त आहे. यासोबत याच्यासोबत लोणचं वगैरे असलं चालेल बरं का.
वीरू? कसं आहे? छान आहे.
अशोक, यासोबत लोणचं, दही.
हा, दही लोणचं सोबत खायचे मस्त.
लई खास.
चालली पप्पांना लोणचं घेऊन. दाखव वीरा. वीरा कशी तिच्या पप्पाला लोणचं घ्यायला आली माझ्याकडं.
चल बस काय.
हा.
बॉडी लोशन घेतलं, लाव आता हाता पायाला. मस्त.
वीरू, वीरा तर ना प्रियंका मावशीला मम्मा मम्माच म्हणती आल्यापासून ती.
हा. बाई, मम्माची म्हणते गो.
शेवटी.
मम्माची म्हणते गो पाकडू. मम्मा आहे ना मी, मला म्हणते मम्मा.
आणि सगळे गावात गेले, आता ही पण चालली प्रियंका. वीरा.
त्या वाजलं एवढी बाई.
अयो.
काही चावून वडायला पाहते आता एवढं.
दात येत असेल तिची मग. दात येत असेल.
साईडच्या दाढी ना.
ए, वीरा कुठे चालली तू मावशी सोबत?
जायचं बाई फिरायला.
जायचंय ना.
आम्ही फिरायला जाणार आहे वीरा, आहे ना, आपण फिरायला जाणार आहे.
ए वीरा, कोणच्या बरोबर जायचंय रे? मावशी बरोबर जाणार तू पुण्याला?
आम्ही चाललो पुण्याला, पुण्याला चाललो आम्ही.
शिवक कशी पाहते काय ना.
चला आता चला, विराला पण घेऊन जायचंय.
काका का पाहते, काकाला ऍक्टिंग करून दाखवते काहीतरी.
नाही ते त्यांचे डोळे तुम्ही नाही का असं असं करताय?
ते काय, ते काय, ते बघ.
अशी करते ती.
काय तर लागलं म्हणून.
काहीतरी सांगते ती पण कळून नाही राहिलं आपलं.
पापण्या ओढून दाखवते काय काकाला.
चला चला भूर चला.
चला, आम्ही चाललोय आता पुण्याला. हा.
मम्मीला बाय बाय कर.
बाय.
मम्मीला.
मम्माला.
धन्य धन्य रे बाबा धन्य. मम्माला नाही घ्यायचं का?
ती मलाच मम्मा म्हणायला लागले आल्या.
हा ना.
ए, मामाला घ्यायचं नाही का?
वीरा.
Bye bye.
तसं बघ संध्याकाळी तसंच
बसा ना हो. काकाला म्हणते बसा ना पटकन गाडी.
कुठं विरू बुर? हा चला. हा मी घेईल, चला आण.